मर्म नाटकातून माणुसकीचा संदेश, प्रभावी सादरीकरणाने प्रेक्षक झाले मंत्रमुग्ध. वडगाव गुप्ता येथील रंगमुद्रा प्रतिष्ठानतर्फे सादर केलेलं प्राध्यापक रवींद्र काळे लिखित आणि दिग्दर्शित मर्म हे दोन अंकी नाटक राज्यनाट्य स्पर्धेत बुधवारी 5 डिसेंबर रोजी सादर झालं. जातीयतेच्या बंधनांना छेद देत माणुसकीचा आणि न्यायाचा संदेश देणारं हे नाटक प्रेक्षकांच्या हृदयाला भिडलं. नाटकाची सुरुवात मानव म्हणजेच प्राध्यापक रवींद्र काळे आणि गगन म्हणजेच ॲडव्होकेट माधव भारदे यांच्या प्रभावी संवादाने होते. भूतकाळातील कटू घटनांमुळे अविवाहित राहण्याचा निर्णय घेतलेला मानव हा ज्ञानी आणि तत्वनिष्ठ व्यक्ती म्हणून सादर केलाय. वेश्यांच्या जनजागृतीसाठी काम करणारा मानव रस्त्यात सापडलेल्या शारीरिक अत्याचारग्रस्त मुकबधीर मुलीला म्हणजेच माणुसकीला न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष करतो. माणुसकीला न्याय मिळवून देताना मानवाला गगन, भूमी म्हणजेच शुभदा पटवर्धन आणि वकील मित्र सन्मित्र म्हणजे रियाज पठाण यांची साथ लाभते. या संघर्षात त्याला धमक्या देणारे आरोपींचे म्होरके त्याला धमकावतात, मात्र मानव त्यांच्या स्वतःच्या धर्मातील विचारांचा दाखला देत त्यांना गप्प करतो. शेवटी कोर्ट आरोपींना शिक्षा सुनावतं आणि माणुसकीला न्याय मिळतो. प्राध्यापक रवींद्र काळे यांनी मानवाच्या भूमिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यांच्या संवादांनी अनेकदा टाळ्यांचा कडकडाट झाला. भूमीच्या भूमिकेत शुभदा पटवर्धन यांनी नृत्य कौशल्य आणि अभिनयाचा समन्वय साधला. सन्मित्राची भूमिका रियाज पठाण यांनी समर्पकपणे साकारली. माणुसकीच्या भूमिकेत हर्षदा वाघमारे आणि वडिलांच्या भूमिकेत राजकुमार मोरे यांनी लक्षणीय छाप पाडली. धमकी देणाऱ्या म्होरक्यांच्या भूमिकेत महेश काळे, जयदेव हेंद्रे आणि मंगेश शिदोरे यांनी त्यांच्या अभिनयाने प्रभाव टाकला. नेपथ्य उमेश गोसावी आणि परवीन पठाण, प्रकाश योजना गणेश लिमकर, रंगभूषा सोहम सैंदाने, वेशभूषा अविनाश आणि बाबासाहेब डोंगरे आणि संगीत वेदश्री देशमुख आणि आदेश चव्हाण यांनी नाटकाच्या सौंदर्यात भर घातली. मर्म हे नाटक माणुसकीचा आणि धर्माच्या खऱ्या अर्थाचा विचार प्रेक्षकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवतं. उत्कृष्ट लेखन, दिग्दर्शन आणि अभिनय यांच्या बळावर मर्मने नाट्यप्रेमींच्या मनात स्वतःची छाप सोडली आहे.